चैतन्याची भूमिका साकारणाऱ्या चिन्मया ठाकूर हिचा इथे सत्कार करायचा आहे. सत्काराचं स्वरूप श्रीफळ, सन्मान चिन्ह, गुलाबाचं रोप आणि भेटवस्तू आहे. आपल्या अभिनयाच्या कार्याची पोचपावती म्हणूनच या तिन्ही संस्थांद्वारे व आयोजकांद्वारे आपण तुमचा हा सहृदयी सत्कार करतोय. धन्यवाद. यानंतर पुढील अभिनेता आहे आरवची भूमिका साकारणारा शौरीन देसाई. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे शौरीनसाठी. सत्काराचं स्वरूप श्रीफळ, श्रीफळ आहे, सन्मान चिन्ह आहे, गुलाबाचं रोप आहे आणि आकर्षक भेटवस्तू आहे. कांदळवन प्रतिष्ठानच्या सदस्या सौ दुर्गा पिंपळे मॅडम सत्कार करतायत. या गुलाब पुष्पाच्या सुवासाप्रमाणे या मालवणवासियांचं प्रेम सतत आपल्या मनामध्ये असंच दरवळत राहो, हीच आपल्या या बालकलाकारांना शुभेच्छा आहे. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे शैलूची भूमिका साकारणारा Nikunj Shivalkar. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत निकुंजसाठी. स्वराध्या फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय सुशांतजी पवार Nikunj Shivalkar यांचा सत्कार करतात. शैलूची भूमिका साकारणारा Nikunj Shivalkar. धन्यवाद. यानंतर आपण एक छोटेखानी मुलाखत घेणार आहोत. मी देखील उत्सुक आहे त्यांच्या मनातील भावना जाणून घेण्यासाठी. या निकुंजकडे. निकुंज, तुझं सिलेक्शन कसं झालं, काय सांगशील?
ऐश्वर्या दादा म्हणून क्रिएटिव्ह होता आधी या सिरियलचा, त्याचं मी स्टेटस बघितलेलं, मी त्याला व्हिडिओ पाठवली एक आणि मग झालं. आणि शूट सुरू झाला 8 ऑगस्टला. मला 7 ऑगस्टला दुपारी फोन आला प्रोडक्शन करून की तुझं सिलेक्शन झालं, आज रात्री काय पण कर पण बस गाडी. आणि आलं आणि सिलेक्शन झालं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या याच्या बोलण्यात किती कॉन्फिडन्स आहे आणि म्हणूनच त्याचं सिलेक्शन झालं असावं. यानंतर चिन्मय, यानंतर निकुंजाकडे आपण वळूया. निकुंज, तुझ्या फॅन्स फॉलोअर बद्दल तुला काय वाटतं?
मला कोण पण फॅन्स मिळाले ना, सगळ्यात पहिले प्रश्न असतो, वडापाव खाल्लेस ना?
म्हणजे माझं कॅरेक्टर असं आहे की तुम्ही काय पण काम सांगा, फक्त मला वडापाव द्या, मी तुमचं सगळं काम करतो. कुबलाचा वडापाव. आणि एक कुबलाचा वडापाव असा आहे की माझे काका आहेत ना, त्यांचं नाव कुबल आहे आणि त्यांचं वडापावचं हॉटेल आहे.
खरोखरच गमतीदार असे प्रसंग या तिन्ही कॅरेक्टर बाबत घडतायत, त्यांच्या फॅन फॉलोअर बाबत घडतायत. यानंतर तुम्ही हा अभिनय इथे साकारताय, या सिरियलमध्ये काम करताय, पण त्यातून अभ्यासाला कसा वेळ देता? कारण अभ्यास करणं तितकंच महत्त्वाचं आहे आपल्या परीक्षांच्या दृष्टीने, अभ्यास करणं शाळांच्या दृष्टीने आणि पुढच्या भवितव्याच्या दृष्टीने अभ्यासा तितकाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच या अभिनयातून अभ्यासाला तुम्ही कसा काय वेळ देता? निकुंज, तुझं कसं काय चाललंय?
चाललंय.
की फक्त वडापाव? काय सांगशील?
अभ्यास माझा करून एक जर आठवड्यातून मला एक नाही तर 2 दिवस सुट्टी असते, मग मी रूमवर अभ्यास करतो, कारण की सेटवर एकदा गेलो तर माझा अभ्यास तर होत नाही. आणि जर जो जे शिकवतात ते मित्रांना फोन करायचा, काय अडलं तर टीचरांना फोन, टीचर पण सपोर्ट करतात, काय अडलं असेल तर समजावून सांगतात. माझे मित्र नोट्स पाठवतात, ते पाठ करायचं आणि एक्झामला जायचं आणि done.
Very nice, done. Nikunj, तुलाच पुढचा प्रश्न आहे की तुझा या अभिनय क्षेत्राव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या आवडी आहेत, कोणकोणते छंद तुला जोपासायला आवडतात?
मला खेळायला आवडतं आणि वाचन नाही आवडत, पण अभ्यास मी टॉप 5 मध्ये तरी असतो.
मस्त. मी निकुंजला पुढचा प्रश्न विचारेन. निकुंज, तू अभिनेता झाला नसतास, आता तू सेलिब्रिटी आहेस, पण अभिनेता झाला नसतास तर तू काय झाला असतास किंवा काय व्हायला तुला आवडलं असतं?
माझं अजून काहीच ठरलेलं नाही. हे ॲक्टिंगमध्ये मी घुसायच्या आधी मला 2 दिवस डॉक्टर बनायचं होतं, 2 दिवस मी विचार करायचो CA बनतो, पण म्हणतो नको, हे लय अभ्यास असतो त्यात. मग कधी वाटतं वकील बनूया, मस्त त्यात असतं भांडाभांडी, तर ते पण नाही. मग काय ठरलं नाही, पण आता ॲक्टिंग मला ॲक्टरवर फोकस आहे.
Very nice. शौरीनला पुन्हा तोच प्रश्न मी विचारेन, तू अभिनेता झाला नसतास तर तू काय बनायला आवडलं असतं तुला?
जसं की मी सांगितलं, मी गाणं शिकतोय, त्याच्यामुळे मला गाण्यात करिअर करायचंच आहे.
गुड.
ॲक्टिंगसोबत गाणंही करायचं आहे मला, कारण मी गाण्यामुळे मला संधी मिळत गेल्या पुढे, स्टेज डेअरिंग गाण्यामुळे मिळालं मला.
मस्त. आणि चिन्मया, काय सांगशील?
माझं अजून काही ठरलं नाही आहे, पण माझंही असंच बदलत असतं. एक चौथीपर्यंत मी म्हटलेलं की अरे मला विमान उडवतात, मला पायलट व्हायचं आहे.
पण म्हटलं नको, आपल्याकडनं एवढा अभ्यास नाही होणार. मग नंतर म्हटलं की आता काहीतरी फॅशन डिझायनिंग करूया. तर फॅशन डिझायनिंग सगळेच करतात, मग काहीतरी वेगळं करूया. तर मला इंटेरियर डिझायनिंग हा विषय मुळात खूप आवडतो. आणि मी असं ठरलं नाही की मी ॲक्टिंगमध्ये करिअर करणार का यात, पण ॲक्टिंगमध्ये काय असतं, लक फॅक्टर असतो. आपलं लक चाललं तर आपण या क्षेत्रात पुढे येऊ शकतो. मग करिअर गायडन्स घेऊन मग पुढचा निर्णय घेईन मी.
गुड. अभ्यासाव्यतिरिक्त चिन्मय, तू कोणकोणती पुस्तकं वाचली आहेस?
मी आतापर्यंत, मला अजिबात वाचण्याची आवड नाही आहे, पण मी आतापर्यंत एकच पुस्तक वाचले, ते पण आवडीने. माझा कर्मावरती खूप विश्वास आहे, म्हणजे आपण जसं वागतो तसंच आपल्याशी घडतं. तर माझा कर्मावरती खूप विश्वास असल्यामुळे मी कर्माचा सिद्धांत हे पुस्तक वाचलं आहे आणि ते पुस्तक वाचल्यामुळे मला खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली की आपण म्हणतो लक फॅक्टर आहे, हे ते ते पण नाही, आपण जसं एखाद्याशी वागतो त्याचे परिणाम आपल्या आयुष्यात काय होतात हे त्यात क्लिअरली सांगितलं आहे. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी कर्माचा सिद्धांत हे पुस्तक वाचावं, तर मी सांगेन.
हाच प्रश्न आता पुन्हा निकुंजचा विचारतोय. निकुंजच्या मनात आधीच उत्तर तयार आहे, बघूया काय देतोय.
मी नाही वाचलंय पुस्तक अजून कोणतं.
बघा, माझ्या मनातलं उत्तर त्याने दिलं. हरकत नाही, आपण पुढच्या प्रश्नाकडे इथे वळूया. ही स्पर्धा आपण ज्या कारणासाठी आयोजित केली ते कारण म्हणजे निसर्गाचं संवर्धन, मँग्रोव्हचं सर्व संवर्धन असेल, पर्यावरणाचं संरक्षण असेल. तर हे पर्यावरणाचं संरक्षण कसं झालं पाहिजे किंवा पर्यावरण संरक्षणासाठी आपण काय काय करू शकतो किंवा त्याबद्दलच्या भावना काय आहेत तुझ्या मनात?
आपण काय पण कचरा करू तो आपल्या बॅगेत ठेवा. जर कुठे फिरायला गेला असाल तर कुठे डस्टबिन दिसला तर डस्टबिनमध्ये टाका. जर तुम्हाला असं खालती काही कचरा दिसला तर तो उचला, कचरा डब्यात टाका. झाडांना कापू नका, त्यांना वाचवा. तुम्हाला काही गरज असेल तर तुम्ही आपल्या बड्डेला झाडं लावा, मग तेवढी ग्रोथ होते.
मस्त. तू तू काय सांगशील, तुझं आवडतं प्रेक्षणीय स्थळ?
शिवाजी पार्क.
शिवाजी पार्क, विजयदुर्ग.
म्हणजे मी तिकडे खेळायला वगैरे जातो म्हणून.
नाही, प्रत्येकाने शिवाजी महाराजांसाठी एक लिंक जोडलेली आहे. शिवाजी पार्क, विजयदुर्ग. खरोखरच तू काय हा प्रश्न विचारण्याआधी मी प्रेक्षकांना देखील विनंती करतोय की तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर ते प्रश्न आपल्या मनात तयार ठेवायचे आहेत. आपल्या बालकलाकारांच्या भेटीचा हा सुवर्ण योग आलाय. आपण आपल्या मनातले प्रश्न देखील यांना विचारू शकता. तेव्हा रसिक प्रेक्षकांनी देखील आपल्या मनात प्रश्न तयार करून ठेवायचे आहेत. मी निकुंजाकडे येतोय. निकुंज, तुला आवडणारा अभिनेता किंवा अभिनेत्री कोण आहे?
अक्षय कुमार.
का आवडतो अक्षय कुमार?
आवडतो.
आवडतो. यानंतर मी प्रेक्षकांकडे येणार आहे. कृपया हा माईक आपल्या सेलिब्रिटींना मी देतोय, कॉर्डलेस माईक द्या. असतील किंवा शुभेच्छा द्यायच्या असतील तर आपण आपल्या मनात त्या शुभेच्छा किंवा प्रश्न तयार करून ठेवायचे आहेत. मी ज्येष्ठ कलाकार त्याचबरोबर मालवणमधील सांस्कृतिक क्षेत्रात अग्रणी असलेले काळसेकर सरांना विनंती करतोय की आपण या बालकलाकारांना शुभेच्छा द्यायच्या आहेत किंवा प्रश्न विचारायचा आहे.
सेटवर कधी तुम्ही भांडलात का?
मी तर नाही.
मी पण नाही, कारण आमचं सेटवरचं सगळ्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे आणि सगळेच आम्ही लहान मुलं, सगळे मोठे कलाकार, सगळे एकमेकाला छान पद्धतीने समजून घेतात, त्याच्यामुळे आम्ही नाही भांडलोय कधी.
1-2 सेकंडसाठी होतात भांडणं, पण एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती प्रत्येकामध्ये आहे आमच्या सेटवरती. म्हणजे मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत प्रत्येकजण एकमेकांना समजून घेतं. असं कोणाला ॲटिट्यूड नाही की नाही मी बोललो आहे ना मोठ्यांमधून, मग तुम्ही लहान आहात, मग तुम्ही ऐकलंच पाहिजे, असं नाही. आपली जिकडे चूक असेल तिकडे मान्य करतात आणि समजून घेतात एकमेकांना. त्यामुळे भांडण वगैरे हा विषय अजून आमच्या सेटवरती नाही झाला आहे.
Very nice. यानंतर मी डॉक्टर गार्गी ओरसकर यांच्याकडे येतोय. तुम्ही काय शुभेच्छा द्याल या मुलांना?
खूप छान तुमची सिरियल आहे आणि असे छान कलाकार आपल्या कोकणातून निर्माण व्हायला हवेत, त्यासाठी तुम्ही इथे आलात, त्याबद्दल तुमचे मी आभार मानते. आणि खूप छान ॲक्टिंग करताय, अशीच छान ॲक्टिंग करत राहा. Thank you.
Thank you so much.
धन्यवाद. यानंतर आपण पुढील प्रेक्षकांकडे वळूया. आपण काही शुभेच्छा द्याल या बालकलाकारांसाठी किंवा प्रश्न? तर आपण आरुषीकडे येतोय. बालकलाकार आरुषी, तू काय सांगशील किंवा काय प्रश्न विचारशील?
जर तुम्ही डायरेक्टर झाला तर कोणत्या टाईपचं तुम्ही फिल्म डायरेक्ट कराल, जसं की क्राईम किंवा कॉमेडी असं?
मी कॉमेडी.
धन्यवाद. खरोखरच तुम्हा सर्वांच्या प्रश्नांनी या बालकलाकारांना वेगळी ऊर्जा त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली असेल. अजूनही कोणत्या रसिक प्रेक्षकांना त्यांना काही प्रश्न विचारायचा असेल तर आपण लास्ट प्रश्न घेतोय. हात वर करा ज्यांना ज्यांना प्रश्न विचारायचा असेल तर. येस. यानंतर आपण एक प्रश्न घेतोय, एक लास्ट प्रश्न.
असे जेव्हा कॉमेडी सीन्स असतात तेव्हा तुम्ही कसं कंट्रोल कसं करतात तुम्हाला?
जेव्हा असे कॉमेडी सीन्स येतात, आता जसं की चैतन्य आणि माझे जे सीन झालेत, आता लव्ह स्टोरी थोडीशी ती म्हणजे चालू झालेली, तर तेव्हा तिच्या ज्या रिॲक्शन्स, कारण माझं कॅरेक्टर मला काहीही माहिती नसतं की हिचं माझ्यावर प्रेम आहे वगैरे, असं काहीही माहिती नसतं. आणि तेव्हा तिच्या येणाऱ्या रिॲक्शन्स चालू सीनमध्ये तर हसायला येतं, पण आम्ही मग अशी बसून रिहर्सल करतो एकत्र रिॲक्शन सकट. मग रिॲक्शन्स बघून हसायला येतं त्यावेळी, मग आम्ही रिहर्सलमध्ये हसून घेतो.
या बाबतीत सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला सेल्फ कंट्रोल पाहिजे, कारण प्रचंड कॉमेडी सीन आलेले असतात आणि आम्ही जेव्हा रिहर्सल करत असतो तेव्हा बरेचसे कॉमेडी सीन घडतात, पण आपण हे डोक्यात ठेवायचं की नाही, ह्या गोष्टी आपण नंतर पण करू शकतो. आपण एक आर्टिस्ट म्हणून काम करतो, सो आपण कोणाला प्रायोरिटी द्यायची, तर आपला फर्स्ट आपण सीन करायचा. त्यामुळे हे डोक्यात ठेवून आम्ही तिघंही ते कॉमेडी सीन करतो.
त्यांच्या वतीने मी thank you म्हणतो सर्व बालका, धन्यवाद. यानंतर या तीनही दैवी बालकांना, डिव्हाइन चिल्ड्रनना मी विनंती करतोय की त्यांनी पुढील कार्यक्रमासाठी प्रेक्षागृह स्थानापन्न व्हायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे छोट्या बायूची मोठी स्वप्न या मालिकेतील या तीनही बाल कलाकारांसाठी. यानंतर आपण लगेचच पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहात, तो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आता होणार आहे. गेले 6 तास आपण ज्या बालनाटिका इथे पाहिलात, हॅलो, बालनाटिका इथे पाहिलात, त्या नाटिकांचं अंतिम फल आपल्या सर्वांसमोर काही वेळातच निकालांच्या स्वरूपात इथे समजणार आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी या सर्व बाल कलाकारांना शुभेच्छा देणारा आजचा हा कार्यक्रम आपण लगेचच सुरुवात करतोय. Swaradhya Foundation Malvan, mangroves eco folk.